नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे उदगीर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव. दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. उदगीर बाजारभाव. सोयाबीन चार हजार दोनशे तीस रुपये क्विंटल, लाल तूर दहा हजार चारशे रुपये क्विंटल, पांढरी तूर दहा हजार दोनशे रुपये क्विंटल, मूग नवीन सहा हजार पाचशे ते सात हजार आठशे रुपये क्विंटल, उडीद सात हजार ते आठ हजार दोनशे रुपये क्विंटल, चना पाच हजार ते सहा हजार रुपये क्विंटल, नवीन सात हजार रुपये क्विंटल, करडई पाच हजार तीनशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर येथील व तसेच उदगीर येथील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.